संध्याकाळी जाता येतं दार वाजवायचं.
हां, ह्या नकाते काकू आहे ना, माझ्या मावशीचे फ्रेंड, खास फ्रेंड, क्लोज फ्रेंड, क्लोज. <laughs> राम लखन. या. पाहायचंय ना, दाखवतायत. ओके.
ही माझ्या मेहुणीची मुलगी, धाकटी मेहुणी, त्याची मुलगी राणी.
नमस्ते.
ठाण्याला असते.
आहे 50-50. हे आहे मारी आणि गुड्डे.
नाही. मम्मी मोबाईल. गुड्डे नाही, गोल्ड गोल्ड.
गोल्ड आहे का? कुठलं गोल्ड आहे पण?
20.
50, अरे 20-20, सॉरी. हे नाश्त्याला ठेवलेलं आहे. घेतला पुढा. माई, हाय माई, हाय.
हाय, नमस्कार, नमो नमः.
<laughs> प्रोग्रामला दिल्याबद्दल धन्यवाद. बोल ना.
हो राणी, अर्चू, आणि छान वाटतंय तुम्ही सगळेजण आलात त्याबद्दल धन्यवाद.
गेट टुगेदर झालं.
हं.
तिकडे ब्रदर बसले. शौर्य, काय करतोय?
आता नाही जमणार ते डील आपण उद्या करू. हो हो.
एक छान निसर्ग कविता तुम्हाला ऐकवते. निळे निळे आकाश आणि विहरणारे पक्षी, निळे निळे आकाश आणि विहरणारे पक्षी, रविकिरणांची उमटली सोनेरी नक्षी. हिरवीगार झाडे आणि रंगीबेरंगी फुले, मोर नाचरे साजरे, पिसारा फुलवून डुले. धुंद मंद वारा आणि कोसळणाऱ्या धारा, धुंद मंद वारा आणि कोसळणाऱ्या धारा, मखमली सुगंधाने भरला आसमंत सारा. डोंगराच्या कुशीतून वाहणारी नदी, फुलाफळांनी बहरलेली झाडाची फांदी. सांजवेळी अवकाशी चंद्र आणि चांदण्या, सांजवेळी अवकाशी चंद्र आणि चांदण्या, लाजिऱ्या साजिऱ्या आणि चमचमत्या देखण्या. वर्णू किती देवा या निसर्गाची महती, शब्द नाहीत माझ्याकडे सांगण्यास कीर्ती. देवबाप्पा तुम्ही तर निसर्ग शिल्पकार, देवबाप्पा तुम्ही तर निसर्ग शिल्पकार, आणि तोच तर आहे मानवा तुझ्या जीवनाधार. आणि मग अशा सुंदर निसर्गामध्ये प्रेम झालेला एखादा तरुण त्या निसर्गाकडे पाहत पाहत म्हणतो की पुकारता चला हूँ मैं गली गली बहार की. ऐकूयात हे सुंदर गाणं. ओळख करून. नवीन लग्न झालं, ती नववधू होती म्हणून तिला पहिल्यांदा दिली ओळख करून की माझी आई अशी, माझे बाबा असे, आमचं घराणं हे हे असं, आणि माझ्या घरात मला हे हे चालत नाही. आता रुळली आहे ती, आता रुळली आहे ती, आणि आता रोज रोज तीच देते ओळख करून की तुझी आई अशी, तुझे बाबा असे, तुमचं घराणं हे असं, आणि आता माझ्या घरात मला हे हे चालणार नाही. बरोबर ना? चला याच ह्याच्यावरती एक ड्युएट ऐकूयात मस्त. असं वतन बितन असं काहीतरी बक्षीस द्यायचं. हे जेव्हा लोकांना कळलं तेव्हा लोक जेव्हा गाण्याच्या मैफिली दरबारामध्ये व्हायच्या तेव्हा येऊन जोरजोरात माना हलवायला लागले, टाळ्या वाजवायला लागले, वावा करायला लागले. म्हणजे इतकं जास्त करायला लागले की पार त्या गायकाला गाताना डिस्टर्ब झालं पाहिजे. मग राजाने फतवा काढला की इथून पुढे गाणं ऐकायला जे कोण येईल त्यांनी जर का उगाच माना हलवल्या आणि वा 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 क्या बात है अशी दाद दिली तर त्याचा शिरच्छेद करण्यात येईल. असं म्हटल्यानंतर सगळे जे प्रेक्षक यायचे घाबरून सोन्या मोहरांच्या त्या आशेनी, ते सगळे एकदम असे ताट मांडी घालून बसायला लागले. फक्त एक मात्र मनुष्य होता जो संगीताचा दर्दी होता. ज्या गायकांनी बरोबर तान घेतली किंवा एक योग्य काय आपण ज्याला म्हणतो हरकत घेतली की त्याची मात्र मान हलायची आणि बाकी सगळे त्याला असे खुणाने ढोसायचे की अरे तुझा शिरच्छेद होईल बरं का. तर तो म्हणायचा की नाही नाही, मला चांगलं गाणं ऐकायचं आहे आणि मग त्यासाठी माझा शिरच्छेद झाला तरी देखील चालेल. आणि मग जेव्हा ती मैफल संपली तेव्हा राजाने असं डिक्लेअर केलं की हा खरा रसिक आहे. तसं काही आज तुम्हाला शोभनाने सांगितलेलं नाहीये ना?
नाही नाही नाही.
तुम्ही येणार आहे ते पण माहित नाही आम्हाला.
शोभना,
आम्ही एन्जॉय करतोय पण
आम्ही येणार आहोत हे माहित नव्हतं यांना. लाहोल मिला कुवत. त्यामुळे थोडासा जोश मस्ती आपण भरूयात. मी असं नाही म्हणणार की तालिया बजती रहनी चाहिए, पण तुम्हाला मनापासून वाटलं तर नक्की टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या गाण्यांना दाद देऊयात. सगळे टॅपिंग नंबर्स आहेत, तुमच्या सगळ्यांची आवडती गाणी आहेत. आता मी आमच्या संजय सरांना, जे पुण्यामधले अतिशय सिन्सिअर आणि सिनियर असे गायक आहेत, गेली 35 वर्ष गायनाच्या क्षेत्रामध्ये आहेत, त्यांना एक फंटास्टिक आणि फरमास गाणं गायची फरमाईश करते तुमच्या सगळ्यांतर्फे.
सगळ्यांनी डान्स करायला पाहिजे.
मेरे पैरों में घुंघरू बंधा दे तो फिर मेरी चाल देख ले. आपले रस्ते अवचित कसे कुठे जुळले, आपल्याच नादात चालताना हे देखणे वळण कसे भेटले. क्षणाभोवती कसलीही रंगत खुलते आहे, क्षणाभोवती कसलीही रंगत खुलते आहे, जगणं व्हावं गाणं अशी स्वरांची संगत जुळते आहे. पण खरं सांगू, या वाटांचं असं भेटणं बरं नव्हे, या वाटांचं असं भेटणं बरं नव्हे. जीव घेणं उत्कट असेल तरीही खरं नव्हे. तुझी दिशा पूर्वीच निश्चित, तुझी दिशा पूर्वीच निश्चित, ती बदलणं हिताचं नाही. आणि माझ्यापुरतं बोलायचं तर मला माझी दिशाच नाही. तुझ्या संगतीमध्ये आनंद आहे, आश्वासन आहे, दिलासा आहे. तुझ्या संगतीमध्ये आनंद आहे, आश्वासन आहे, दिलासा आहे. माझ्या मात्र स्वप्नांच्या हाती फक्त भंगण्याचाच वसा आहे. आणि म्हणून म्हणतो, अशा वाटांनी मुळात एकत्रच येऊ नये, अशा वाटांनी मुळात एकत्रच येऊ नये. जीव जडवून चटका लावून निदान दूर होणं तरी असू नये. पण असं होत नाही. अशा वेळी कळून येतं आपण आपले मालक नसतो. अशा वेळी कळून येतं आपण आपले मालक नसतो. रस्ते आपली दिशा आखतात, आपण फक्त चालत असतो. आणि मग तिचा हात हातात घेऊन तो म्हणतो, हवा के साथ साथ, घटा के संग संग, ओ साथी चल चलो. पांढऱ्या शुभ्र केसांच्या बायको बरोबर उभा होता कितीतरी वेळ.
काका.
तुम्हीच तुम्हीच करेक्ट.
Yes yes.
पांढऱ्या शुभ्र केसांचा एक माणूस पांढऱ्या शुभ्र केसांच्या बायको बरोबर उभा होता कितीतरी वेळ आणि रंगून जाऊन बघत होता बागेतल्या मुलांचा मजेदार खेळ.
नाही, आमच्या मावशीची खूप काळे होते
रस्त्यावरच उभं राहून दोघांनी मग खाल्ली भेळ. रस्त्यावरच उभं राहून दोघांनी मग खाल्ली मस्त भेळ. मिटक्यांच्या लयीत त्यांचं ते भेळ खाणं, अहो जीभच झाली ना आंबट तिखट गोड गाणं. खातं म्हणलं ना की खाऊ लागतं म्हातारपण, येतं म्हणलं की येऊ लागतं म्हातारपण. आयुष्य हे रंगून जगणं खरं नव्हे? तुम्ही मला सांगा की आयुष्य हे रंगून जगणं खरं नव्हे? नीतिमत्ता जपण्यासाठी बरं नव्हे? म्हणून काय अध्यात्माचा ग्रंथ जाडा हाती घ्यावा आणि थोडा थोडा रोज कडू काढा प्यावा का वैद्य शोभना बोराडे? तुम्ही नाही ना सांगत लोकांना असं की रोज थोडा कडू काढा प्यावा आणि अध्यात्माचा ग्रंथ जाडा घ्यावा? गुड. नाही नाही, तशी चांगली मैत्रीण आहे, सहृदय मैत्रीण आहे माझी, फार पथ्य सांगत नाही ती, मला माहिती आहे ते.
कसं आहे, तुम्ही काय घ्यायचं तुम्ही ठरवा, तुम्ही काय घ्यायचं तुम्हीच ठरवा. याआधी एवढंच तुमच्या कानामध्ये सांगतो की तुमचं वय 60 असो वा 70, इकडच्या खुर्च्यांसाठी हे जास्त बोलणं लागू आहे इकडच्यापेक्षा, की तुमचं वय 60 असो वा 70, तिच्यासाठी आणा फुलांची वेणी, तिच्यासाठी आणा फुलांची वेणी. मोरासारखा अंधार फुलून आल्यानंतर अहो मजा आणते थोडीशी काजूची फेणी. रडत बसलो ना तर करुण असतं म्हातारपण, रडत बसलो तर करुण असतं म्हातारपण, पण तरुण असलो ना की तरुणच असतं म्हातारपण. ऐकूयात सदाबहार सदा तरुण असं एक एव्हरग्रीन गाणं. चलिए.
जमलेलो आहोत. सर्वप्रथम मी सर्वांचा मनापासून आभारी आहे. या ठिकाणी लांबून लांबून सगळी लोकं आलेली आहेत. यादव साहेबांचे मित्र जाधव साहेब आलेले आहेत, मते साहेब आलेले आहेत, त्याच्यानंतर गटकुळ कुटुंबीय आले आहे, लोखंडे कुटुंबीय आलेले आहेत, लांबून लांबून लोकं आलेले आहेत, बरेचसे रघुनाथ आलेले आहेत, कॅनडावरून आमचे मामा आलेले आहेत, मामी आलेले आहेत, त्याच्यानंतर योगेशची फॅमिली आलेली आहे, आता नवीनच ॲड झालेली, रेडेकर साहेब आलेले आहेत. तर या सर्वांचं, काचोळी कुटुंबीय आलेलं आहे, या सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. पुण्यापासून थोडंसं दूर या ठिकाणी कार्यक्रम आयोजन करण्याचं प्रयोजनच असं होतं की थोडंसं रुटीन लाईफमधनं थोडंसं बाहेर जाऊन थोडंसं आहे त्या आपल्या रोजचं जे दिनचर्या आहे याच्यापेक्षा काहीतरी वेगळं असावं आणि या ठिकाणी थोडासा वेळ आपलं जे रोजचं रुटीन लाईफ आहे हे विसरायला यावं, विसरायला व्हावं या ठिकाणी, यासाठी हा कार्यक्रम शेतामध्ये आयोजित केलेला आहे. उद्देशच असा होता की सगळ्यांनी या ठिकाणी कंप्लीट एन्जॉयमेंट करावं, सगळ्यांनी मनापासून आनंद या गोष्टीचा घ्यावा. लांबून लोक आलेले आहेत, सोलापूरवरून आलेली आहेत, इंदापूरवरून आलेली आहेत, खूप खूप लांबून आले आहेत, प्रवास करून आलेली आहेत. आणि याचं महत्त्वाचं क्षय म्हणजे यादव साहेबांच्या प्रित्यर्थ या लोकांचं असलेलं प्रेम आणि या लोकांबरोबर असलेले त्यांचे ऋणानुबंध याच्यासाठी हे लोक लांबून आलेले आहेत. त्याच्यामुळे खास त्यांचंही या ठिकाणी मनापासून त्यांचं स्वागतही करतो आणि त्यांना धन्यवादही देतो की ते या ठिकाणी खास या कार्यक्रमासाठी आलेले आहेत. याच्यानंतर यादव साहेबांच्या 85 वर्षाच्या निमित्ताने त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त सोहळा होईल. त्यांचं काय औक्षण केलं जाईल आणि त्याच्यानंतर औक्षण केल्यानंतर ते दोन शब्द आपल्याला त्यांच्या जीवनाबद्दल थोडेसे बोलतील. आयुष्याच्या 85च्या टप्प्यावर आल्यावर माणसाला मागं बघून वळताना बऱ्याच आठवणी येत असतात, बऱ्याच गोष्टी सुखदुःखाच्या त्यांना आठवत असतात. त्या संदर्भात ते त्यांचं मनोगत व्यक्त करतील. आणि त्याच्यानंतर एक छोटासा कार्यक्रम म्हणजे आमच्यातर्फे किंवा बोराडेंमार्फत काही सिनियर लोक जे आहेत त्यांचं या ठिकाणी थोडा सत्कार करावा किंवा त्यांचं या ठिकाणी कौतुक करावं असं आमचं प्रयोजन आहे. तर या संदर्भामध्ये मला वाटतं आता यादव साहेबांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम सुरू करावा.